नाशिकमध्ये प्रकाश आंबेडकर यांची भेट, परिचारिकांच्या मागण्यांना पाठिंबा. परिचारिका संघटनेच्या मागण्यांसाठी प्रकाश आंबेडकरांचा ठाम पाठिंबा. नाशिकमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची भेट. वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांची भेट आज नाशिक येथे झाली. या भेटीत परिचारिका संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी स्त्री सेविका परिचारिका यांच्या पगारवाढीच्या संदर्भात निवेदन सादर केलं. यावेळी आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा संगीताताई कडाळे, उपाध्यक्षा वंदनाताई संसारे, सचिव विनोद भाऊ भोसले आणि कार्याध्यक्ष सुनीताताई पवार यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व असंख्य परिचारिका महिला उपस्थित होत्या. ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी परिचारिका महिलांना न्याय मिळवून देण्याचं ठाम आश्वासन दिलं आणि त्यांच्या मागण्यांना जाहीरपणे पाठिंबा दर्शवला. या समर्थनामुळे आई संघटनेच्या मागण्या पुढे जाण्यासाठी मोठा आधार मिळाला आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra Varta.
मध्ये होता त्याची पावती आहे का?
आहे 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 ना त्यांच्या कागदपत्रात.
मंतोरांना पाठवा.
होती ना पावती, पण नका बोलले होते ना मला पवन भाऊ परत गेले. हो, पण मग आहे ना साहेबांकडे आपण पोहोचू ते.
ते मला बघू द्या, मला ते पावती बघू द्या. पावती बघितली मग तुम्हाला परमनंटली शासनाकडे जागा मिळून देईल. हा, एवढं करतो मी. नाही नाही नाही, त्यांचं त्यांचं हे मुद्दा काही परिचारिका
हो, परिचारिका आणि काहींचा
म्हणजे हा फक्त आदिवासी लागण्यासाठी
नाही नाही, पुऱ्या महाराष्ट्रात.
मला एक त्याचं व्यवस्थित तुम्ही हे करून देता.
सर, फोटो आहे, दाखवू का तुम्हाला?
नाही, थांबा आता. एक मिनिट.
तुम्ही एक काम करा.
काहीच करणार नाही. मला असं
महेश, मला ड्रीपमध्ये द्या.
सरकारची पहिले ती ग्रामपंचायतीच दिले, पण ते आमचं हलवा लागले, म्हणजे सगळे आमचे, म्हणजे जागा नाही, काय नाही, सगळे आमचे भटके.
हा, प्रणित करायचं ना, मी जेवताना बोलतो.
जातीच्या पर्यंत आता इकडे वीस वर्ष झाले, पहिले चाळीस.
हा महेश दादा.
सर्व.